महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहता महाराष्ट्र लाईव्ह न्यूज बातमी जनसामान्याची जी म्हणून तुम्ही जे मला तुमच्या कुटुंबातील एक सदस्य मानता त्या कुटुंबाच्या जवळकीच्या नात्याने तुमच्या सोबत बोलणार आहे संकट येतात संकट जातात पण संकटाचा सामना आपण कसा करतो आणि या संकटामध्ये आपल्याला मदत कोण करत हे फार महत्वाचं असत आता नागेश तुम्ही सांगितले की बोल आदेश आणि सांगितले की एका फोन वरती काय झालं याचाच अर्थ असा की जो वरती बसलेला असतो त्याच्या जर का हृदयामध्ये जरा जरी माणूस की असेल तर जास्त काय करण्याची गरज लागत नाही एका फोनवरती सगळं काम आणि सगळे सूत्र हलू शकतात काल परवापासून मी फिरतोय आणि तुमच्या सगळ्यांची व्यथा ऐकतोय काय बोलायचं हेच समजत नाही कारण रोज नवीन नवीन काहीतरी करते आता तुम्ही जे सांगितलं कि सोयाबीन साठी कुटुंबातील सगळ्या महिला असतील तर महिला घेऊन यायचं लाईनीत उभं राहायचं आमटे उमटवायचे आणि मग त्याच्यानंतर जर का त्याच्या मनात असेल तर मदत मिळणार किंवा काय असेल ते मिळणार ही कोणती पद्धत आहे जर मी केवळ एका जवळपास तीस बत्तीस लाख शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंत पीक मुक्त करू शकत होतो कुठे तुम्हाला रांग लावावी लागली होती का हा गर्दी असेल तर असेल पण त्याच्यानंतर कधी तुम्हाला आज नाही उद्या या उद्या उद्या नाही परवा या हे नाही आणा ते आणलं ते आणलं हे नाही आणलं असं कधी त्रास झाला का झाला का बरं मुळामध्ये आपण केलेली जी कर्जामुक्ती होती ती तुमच्यामध्ये पोचली होती की नव्हती त्याच्यानंतर संकट हेच होती अतिवृष्टी तेव्हाही झाली अगदी दोन वेळा चक्रीवादळ आली आणि त्याही पेक्षा सगळ्यात मोठं संकट जे जस ही अतिवृष्टी अनेक आता मला मग आता तुम्ही सगळे ज्येष्ठ आहात आणि सगळ्या जणांसाठी त्यांच्या आयुष्यात असं तरी संकट पाहिलं नव्हतं ही मराठवाड्याची कथा आहे पण आपल्या काळामध्ये जागतिक संकट आलं होतं करोनाच त्या करोनाच्या काळामध्ये सुद्धा आपण हीच यंत्रणा होती ती राबवली होती आणि मग लसीकरण असेल टेस्टिंग केंद्र असेल आरोग्य सुविधा असेल औषधोपचार असेल हे गावागावात खेड्यापाड्यात पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला होता पोचले होते की नव्हते अगदी स्वतः मी त्यावेळेला नंदुरबारच्या तिकडे अगदी टोकाचं जे गाव आहे आदिवासी पाडा मला वाटतं तुम्ही होता तिथे सुद्धा लसीकरण केंद्र नीट सुरू आहे की नाही बघायला गेलो होतो अनेक ठिकाणी दुर्गम भागामध्ये ड्रोन औषधे पोहोचवली होती म्हणजे करू शकतो म्हटलं तर जी कर्जमुक्ती मी करून दाखवली होती कोणती समिती नेमली होती कोणाचा अहवाल घेतला होता मी कोण आलो तर तुमची विचारपूस करायला की काय शेत आहे काय तुमचं पुरावा द्या हा किती पीक काढलं पुरावा द्या तुमचं शेत आहे शेतच आहे असे फालतू प्रश्न मी काय विचारत नव्हतो बसलो तुमच्या आशीर्वादाने अनपेक्षितपणाने मुख्यमंत्री पदावरती बसण्याची संधी मिळाली आणि मी उपकार नाही केले मी तुमचं कर्तव्य केलं कर्तव्य केलं तेव्हा जी माहिती गोळा केली होती म्हणजे सरकारच्या किंवा भाषेत डेटा त्या भाषेत्यांची नावं तिथे आहेत नवीन ते आले असतील तिथे ऍड करा पण बत्तीस लाख शेतकऱ्यांना जेव्हा आपण मदत करू शकलो होतो कर्जमुक्त करू शकलो होतो ती यंत्रणा सरकारचीच होती सरकारकडेच आहे ते खातं सरकारचं होतं सो सरकारकडेच आहे पैशाचा वा वाटप सुद्धा बँकांच्या खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बँकेमध्ये गेला होता आणि कर्जमुक्त झाले होते तेव्हा मी काय आपली माणसं नव्हती पाठवली पैसे घेऊन तुमच्या घराघरात हे गा पैसे हे गा पैसे हे गैसे सगळी माहिती तिकडे जमा आहे त्यांनी जी काय कर्ज माफी केली होती मी मुक्ती म्हणतो ते कर्ज माफी म्हणतात कारण माफी आणि मुक्ती मध्ये फरक आहे माफी ही गुन्हेगाराला देतात माझा शेतकरी काय गुन्हेगार नाहीये शेतकरी गुन्हेगार नाहीये तो स्वतःच कष्टो आणि नुसतान नाही खात तर जगाला खाऊ घालतो आता येताना सुद्धा एका शेतामध्ये आम्ही थांबलो होतो आणि पेटलं भाकरी खाऊ नवी चांगलं <coughs> वाटलं दादा पण ही सगळी माहिती त्यांच्याकडे दिलेली आहे मग माझी माहिती किंवा मी माझी मागणी अशी आहे की सगळी तिकडे माहिती असल्यानंतर जी योजना आपण महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नावाने सुरू केली आणि ती पूर्ण केली कालबद्ध पद्धतीमध्ये केली होती तिचाच टप्पा दोन सुरू करून घेऊन टाका ना कर्जमुक्ती कशाला पाहिजे समिती काय परदेशी परदेशी समिती तेव्हा आली होती कसोदेची समिती आली होती कोणती समिती नाही कोणाची मागणी नाही काही नाही पण परत सांगतो मी माणुसकी म्हणून ते केलं माझे माझं कर्तव्य म्हणून केलं आता सारख जो काही त्रास का का सुरू झालेला आहे की प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अडवलं जात आहे अनेक ठिकाणी त्यांनी ती जी पॅकेज केलं ते पुढे पॅकेज मी उदाहून वाचतो आणि त्याच्यानंतर ती यादी मला द्या हे पॅकेज म्हणायला किंवा इतिहासात सगळ्यात मोठ पॅकेज एकतीस हजार किती आठशे बरोबर आता मी गोंधळप्रमाणे किती त्यांनी दिलेले ते पुढे हा आता हे मी वाचतोय हे माझं नाहीये हे बातमी आलेली आणखी आकड्याची फक्त फोड केलेली आहे आता तुम्ही शेतकरी मला शेतीतलं काय कळत नाही आता देवेंद्र फडणवीस यांनी ही बातमीच आहे अत्यंत आकर्षकपणाने ही घोषणा केली एकतीस हजार आठशे आम्हाला पण वाटत रे राजा उद्धार झाला आणि नंतर हातात ते दिलं पण राजा उधार झाला आणि हातात टरबूज दिला त्याच्याप्रमाणे कोरड त्या कोटी रुपयांचा निधी आधीचा निधी आहे त्याच्यानंतर प्रति हेक्टरी कोरडवाहू शेतीला अठरा हजार पाचशे बागायती शेतीला सत्तावीस हजार बहुवार्षिक शेतीला बत्तीस हजार पाचशे ह्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत म्हणजे गोंठ्याची मी नंतर सांगतो पण ज्याला मिळाले ती मिळाली त्याची नाही मिळाली ती ते बघा आता इकडे अठरा हजार पाचशे सत्तावीस हजार बत्तीस हजार पाचशे आता ही पहिलीच आपली जी बैठक झाली परवा तिथे मला कोणी यादी आणून दिली हे नावानिशी यादी आहे त्यांना किती मिळाले तेहतीसशे रुपये पंधराशे रुपये चार हजार आठशे हजार रुपये पाच okay. हजार रुपये पाच हजार सहाशे एकाला फक्त चौदा हजार आहेत सतरा हजार मग परत अठ्ठावीसशे हे म्हणजे हे स सतरा हजार पाचशे सत्तावीसशे वगैरे वगैरे हजार पंधराशे तीन हजार हे अनेक द्यायचं तर एकदम द्या ना म्हणजे काही ठिकाणी आपण बागायतीला किंवा शेतीला सुद्धा सिंचन समजू शकतो पाणी पकड जाऊ नये म्हणून आता ह्यांची यांच्या मदतीचं ठिबक सिंचन सुरू आहे थेंबे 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 आपल्या ताकद चालले आणि जर ह्याची फोड जर का केली तर कोणत्या ना शेतीला एकशे पंच्याऐंशी रुपये यांनी जे जाहीर केले आपले त्याचीच फोर केलेली आहे त्याच्यानंतर बागायती शेतीला दोनशे सत्तर रुपये गुंठ्याला बहुवार्षिक शेतीला तीनशे पंचवीस रुपये आता शेतमजूर जो असतो मग ताईने सांगितलं तर दिवसाला साधारणतः किती मिळते साधारणतः चारशे पाचशे रुपये काय याच्यात दिले आम्ही नाही बघायला पाचशे रुपये आणि पाचशे रुपये जर रोजची मजुरी असेल तर गुंठ्याला तीनशे पंचवीस एकशे पंच्याऐंशी दोनशे सत्तर म्हणजे किती किती थट्टा चाललेले आणखीन किती थट्टा चालणार पण थट्टा एवढ्यासाठी चालले की आपण जाम नाही विचारत त्यांना आता सुद्धा त्यांचं कस चाललंय की मी तुमच्यामध्ये फिरतोय खरं म्हणजे हे माझं काम नाहीये हे मुख्यमंत्र्यांच काम आहे मंत्र्याचं काम आहे आज तुमचा पालकमंत्री कोण कोड़? कोणी असेल कुठे गेला पालकमंत्री काय नाही बस कसा बोल ना सगळ्यांची घेऊन बस जिल्हा प्रमुखाला घेऊन बस तहसीलदाराला घेऊन बस तलाठ्याला बस बीडीओ पीडिओ काय असेल सगळ्यांनी घेऊन बस आणि काय आम्ही जर लिए लिए का सरकारने पैसे जाहीर केलेले सोडत असतील रोज सात हजार कोटी आठ हजार कोटी सोडत असतील तर त्याला काम धरून विचारा ना की तुझ्या जिल्ह्यात एवढे पैसे आम्ही सोडले एवढे तुझ्या पहिले सर्कल वर किती शेतकरी आपत्तीग्रस्त आहेत काय पंचनामे केले पंचनामे नसेल तेल तर का पंचनामे केले नाही मग त्यांना किती पैसे मिळाले किती पैसे आम्ही जाहीर केले हे जाहीर केलेले पैसे तुझ्या सर्कल मध्ये टीका पण जर जमिनीचे पंचनामे होणार नसतील तर मग आपल्याला ह्या धगाबाद सरकारचा पंचनामा करावा लागेल धगाबाद सरकारचा पंचनामा हा एक कार्यक्रम घ्या का आणि तो कार्यक्रम आणि माझ्याशी नागेश होते सगळे होते मी आज सगळ्यापासून बोलतोय हे तुम्हाला करावं लागेल हे जे अधिकारी आहेत त्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये हे सगळे पंचनामे करण्या आणि मदत वितरित करण्याची करण्याचे अधिकार ऑफिस मध्ये जाऊन बसा mm, आणि त्यांना त्रास नाही द्यायचा शिळी नाही द्यायची काही करायचं नाही जाऊन बसायचं आणि त्यांना <coughs> सांगायचं आम्ही सगळे अंगठी घेऊन आलेलो आहोत कुठे उमटू सांगू सगळे आमचे कुठे उमटायचे तेवढं सांगतो म्हणशील तिकडे तुझे जेव्हा आमचा आणि त्याला त्रास नाही उलट त्याचं सरकार करायचा सोयाबीन बियाबीन काय सडले विडले ते घेऊन जाय म्हणते हे आमच्याकडनं तुला सप्रेम भेट <laughs> आणि जाताना एक काम करायचं त्याला उपाशी नाही ठेवायचं त्याच्यासाठी जेवणाचा डबा घेऊन जायचा <laughs> आणि या जेवणाचा डबा जे तुम्हाला मी बघितलं तर एका आजीबाईने माझ्या हातामध्ये तांदूळ दाखवले सडलेले तांदूळ किडलेले गहू त्याच्यामध्ये ते हायब्रीड त्याचच भात करा भाकरी करा भाकरी काय शेतात जे काही सोयाबीन राहिले असेल आणखी काय भात भाजी आमटी चपाती त्याचीच करा आणि त्याला डबा घेऊन जा त्याला थकलं असेल काम न करू जेव रे बाबा तू त्याला खाऊ पिऊ घाला आणि त्याला म्हणा तुला सगळं देतो तुला त्रास काय देत तुला शिवी देत नाही तुला खायला प्यायला देतो पण आमचं काम जर तुला बाहेर मात्र सोडत नाही काय तयारी नाही आता मोर्चे काढा चक्काजाम करा मग पुन्हा पोलीस आपल्यावरती लाठीमार करणार ते, ते तरी काय करणार त्यांना वर्ण आदेश येणार उपरवाले काही आदेश मग आता आपल्याच लोकांना म्हणजे हे पोलीस सुद्धा आपली शेतकऱ्याचीच पोर आहे आणि त्यानं सुद्धा त्यांच्या पोरावरती लाठा चालवलं होत आहे म्हणजे मगाशी मी ज्या विभागात होतो तिकडे शक्तीपीठ महामार्गाचा प्रश्न आहे तिथे सगळे शेतकरी म्हणतात की साहेब आम्ही दाग मागायला गेलो आमच्यावरतीच राठ्या मारतात शेतकरी एवढे चिडले एक शेतकरी तर म्हणाले साहेब रजाकारांपेक्षा भयानक हे सरकार आमची वागत रजाकारांपेक्षा भयानक भाय रजाकारांना घालवले का घालवले आपला आपला देश स्वतंत्र झाला अन्याय अत्याचार खूप होत होता म्हणून त्याने घालवले आता ते रजाकार गेले आणि हे ने देशी आणि हा अन्याय पण सहन करतोय आणि मुख्यमंत्री जे म्हणतात की आम्ही तीस जून ला कर्जमाफी करणार तुमची तयारी असेल तर थांबा बाबा तुम्ही <laughs> तीस जून पर्यंत तयारी असेल चांग भलं तुमचं तुम्ही थांबा पण तोपर्यंत काय करणार खरीपाच कर्ज कसं फेडणार रब्बीच नवीन कर्ज मिळणार आहे त्याचे हप्ते कसे फेडणार बर तीस जून पर्यंत मी चला तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी मुख्यमंत्र्यांनी सांगतो की चला मी सांगतो यांना थांबा पण बँका थांबतायत का हा बँकाचा तगादा थांबतोय आजच पेपरमध्ये बातमी रे राजुरा म्हणजे चंद्रपूर विदर्भ तिकडे पूर्व विदर्भात एका अडुसष्ट वेळेच्या महिलेने बँकेने कर्जासाठी तगादा मागे लावला म्हणून यशोदा राठोड त्या बाईंचं नाव त्याने आत्महत्या केली म्हणजे महिला आत्महत्या करतात आणि दुसरीकडे काय म्हणते तिला भारत माता की जय आणि त्या भारत मातेमध्ये ही माता माझी आत्महत्या करत होती दृष्टपणामुळे कसे भारत मातेचे आशीर्वाद मिळतील यांना कसे मिळतील बर काही जणांची गुरु वाहून गेले ते सुद्धा फोटो आणले गुरं त्याची मला सांगितलं त्याच्या म्हशी दुखत्या म्हशी या वाहून गेल्या त्याचे फोटो आहेत ते फोटो जा फक्त म्हशी गेले तो के तो सुर्ण। सुर्ण। तो देखे देखे आता यांच्याकडे होते चाळीस मशीन आणि सरकारचा नियम काय तीन तीन पर्यंत तुम्हाला नुकसान भरपाई मिळेल मग अंबादासजी तो <laughs> जीआर दाखवला तो जियार, जियार बदलले आता आता तो बदलल्यानंतर सुद्धा हे बघा ह्याच्यामध्ये सगळ्या म्हशी बिशी सगळ्या कट्ट बिचार सगळ्या प्राण सोडल्या फुगून चाळीस मशी दुखत्या दुप्टी जनावर होती सगळी वाहून गेली हे बघा आहे ना आता हे दाखवल्यानंतर सुद्धा आणखीन काय करायचं काय दाखवायचं त्यांना कसले पुरावे द्यायचे काय म्हशीचे आणखे पाहिजेत तुम्हाला <laughs> काय कोटा कारभार आहे हा चाळीस म्हशी त्यांच्या वाहून गेल्या त्यांचा सरकारचा नियम सांगतो तीन तो सुद्धा तर नियम बदलला पण अजूनही पैसे मिळत नाहीये कोणाची जनावर वाहून गेलेत हे भशी गेल्यात कोणाच्या कोंबड्या गेल्यात कोणाच्या शेळ्या गेल्यात जमीन वाहून गेले कोणाची घरं वाहून गेल्या अख्खा आयुष्य वाहून गेलेले काय नुकसान भरपाई देणार किती नुकसान भरपाई देणार अजित पवारांचं ठीक आहे हो, पाहिजे काय ह्या म्हशी वाहून गेल्या तुमच्या जमीन वाहून गेली ती काय फुकटची होती आणि हा शेतकरी म्हणजे काय अजितदादाचा पोरगा नाही त्याला फुकटची जमीन मिळायला शेतकऱ्याला सांगतायत की तुम्ही हातपाय हलवा तुम्ही फलत सतत काहीतरी तिकडे हलवत भ्रष्टाचारी लोक डोक्यात बसले सगळे भ्रष्टाचारी झालेले आणि आता आणि जो प्रश्न विचारला आम्ही काय करावं सांगतो करणार जे मी सांगितलं तो म्हणजे दलाबाद सरकारचा पंचनामा जाऊन बसायचं ऑफिस मध्ये शिवसेना म्हणून काय करायचं ते मी करणार ते मी करणार मी आता या आपत्तीच्या दरम्यान तिसऱ्यांदा मराठवाड्यात हो परत येणार आहे मी मराठवाड्यामध्ये पण परत जेव्हा मराठवाड्यात येईल तेव्हा तुम्ही सगळ्यांनी तुमच्या हातामध्ये सरकारचा पंचनामा घेऊन उभा असला पाहिजे तर मी येणार माझा प्रत्येक शेतकरी माझा प्रत्येक हा जो माझा बांधव आहे आणि माझी भगिनी आहे ह्याना आता बीडीओ तहसीलदार जिल्हाधिकारी पेक्षा जास्त अधिकार आहे कारण तो माझ्या भारताचा नागरिक आहे त्या नागरिकाच्या मतामुळे सरकार बनतं याचा अधिकार सगळ्यात मोठा आहे आज हे सरकार विरोधी नेते पण द्यायला तयार नाही का कारण विरोधी नेता जाऊन तिकडे सगळ्यांना धारेवर धरू शकतो कलेक्टरला बोलू शकतो याला पण नाही बोलायचच नाही तर विरोधी नेता तुम्ही देत नसाल तर माझा प्रत्येक नागरिक हा विरोधी पक्ष नेत्यापेक्षा जास्त ताकतील त्याच्या तुमच्या उडाव सुरू होतो आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट त्यांच्या त्यांच्यामध्ये आता सगळं सुरू झाले आमचाच नगर शेव होणार आमचाच हा होणार आमचाच तो अरे त्यांचं तुमचं काय व्हायचं ते हो माझ्या शेतकऱ्याचं काय होणार निवडणुकीच्या आधी तुम्हाला जे सांगितलं होतं की निवडून आल्यानंतर भाजपचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्याचा साथ बारा करू कोरा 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 आणि निवडणूक झाल्यानंतर सांगतात योग्य वेळ आल्यानंतर करतो मग तुम्ही सांगायचं आता मत मागायला आल्यानंतर योग्य वेळ तरी येणार ते आम्ही ठरू पण तुम्ही आता गावागावात बोर्ड लावायचे जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत महायुतीला वोट बंदी करा दावत ले एक सुदा मत, जो पीक पैसे मिळत नाही पन्नास हजार रुपये हेक्टरी मिळत नाही तोपर्यंत एक सुद्धा गावातलं मत महायुतीला मिळणार नाही हे तुम्ही निश्चय जर का केला तर सगळे पालकमंत्री आणि सगळे मुख्यमंत्री तुमच्यासमोर गुडघे टीका कराशिवाय राहणार नाही पण आज हा सगळं हे माझं घर आहे महाराष्ट्र माझं घर आहे मी इथे मराठवाड्यानंतर येत्या थोड्या दिवसानंतर विदर्भात जाईन उत्तर महाराष्ट्रात जाईन कोकणात जाईन पश्चिम महाराष्ट्र जाईन सगळीकडे जाणार आहे कोणताही अधिकार नसताना मी फिरतोय पण मुख्यमंत्री कुठे फिरवणारे सिक ना बा अरे माझा भा इकडे बसले शेतकरी हा बाप आहे पण या शेतकऱ्याचा आक्रोश शेतकरी मेला तरी जाईल कुठे जाईल कारण आता मी बघितलं नाही काय करणार काय तुम्ही काल का शेतात उतरलो होतो रडत होता तो रडत होता पण पेरणी करत होतो कारण जातोय कुठे मदतीला कोण येणार नाही स्वतःच्या मेहनतीने स्वतःची मेहनतच स्वतःच्या मदतीला येणार दुसरं कोण येणार हे सगळ्या कर्जाचा डोंगर आहे घरदार वाहून गेलेलं आहे सगळंच वाहून गेले काही ठिकाणी मुलं बाळाची शाळेची विवाह पुस्तकं वाहून गेलेली आहे आणि मी जी मागणी केली होती की ज्यांची घर वाहून गेले त्यांना प्रधानमंत्री काय आवास का आवास, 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 आवास ना प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत माझ्या शेतकऱ्याला पक्क घर बांधून द्या ही माझी मागणी आहे मग मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की आम्ही ग्रामीण भागामध्ये सुद्धा तशी घर बांधून देऊ किती लोकांची घरं वाहून आणि किती जणांचं घर वाहून गेल्याचा पंचनामा तिथल्या अधिकाऱ्यांनी केलाय आणि या योजनेच्या अंतर्गत काम सुरू झाले आणि एकाने हातवर करून दाखवा त्यांचं ओके झालं सगळं तुमचं काय आणि माझं सरकार का पाडलं आपलं सरकार का पाडलं कारण आता मला कोणतरी सांगितलं मला नाव न भेट तुम्हाला माहिती असेल मार्केट यार्डची जमीन घेण्याची होती म्हणून सरकार पडलं म्हणतात मला नाही माहित कोणी काय नाव मदतीसाठी धावून जात होतो त्याला मी कर कर कर्जमुक्त केलं होतं म्हणून माझं सरकार पडलं दहा रुपयामध्ये शिवभोजन पूर्ण अन्नाने भरलेली थाळी देत होतो ती सुद्धा आता बऱ्याचशिकडे बंद झाली म्हणून सरकार पडलं का तर मी कॉन्ट्रॅक्टरला दारत नव्हतो उभा कर hmm. मी कॉन्ट्रॅक्टरचे कचरे पुरवत नव्हतो पण असं जर मी बोललो तर मुख्यमंत्री म्हणतात की हे विकासाच बोलत नाही काय विकासाच बोलू माझा शेतकरी आज मारण्याच्या दारात आहे त्याच्या न्या उरावरन शतीपीठ मार्ग हे बोलू मी विकासाच त्याच्या सुपीक जमिनीवरनं चालू तुमचा नांगर किंवा ट्रॅक्टर नांगर तर तुम्ही चालवतातच ते रोलर चालवा चा असं सांगू सा मी त्याच्यावर करार असतात या शक्तीपीठाचा हो hmm. शेतकऱ्याची जमीन तर जातेच पण आखणी केल्याबरोबर सरकारी अधिकारी आणि सगळे मंत्री आणि त्यांचे चेले चपाटे हे आता जसं पुण्यात घडलं प्रकरण आजूबाजूची शेतकऱ्यांची जमीन जवळपास फुट्टामध्ये विकत घेऊन टाकते बरोबर ना आणि म्हणून जे मुख्यमंत्री म्हणाले की तुमचा सात बारा करू कोरा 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 कारण तो कोरा झाला त्यांचं नाव लिहता आहे त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव लिहित आजूबाजूच्या जमिनी हटपायच्या तो रस्ता करायचा तो रस्ता झाल्यानंतर मग तिकडे हॉटेल्स येणार त्यांचे बाजार येणार मोठे मॉल येणार दुकाने येणार डान्स बार डान्स बार हा डान्स बार तर तुम्हाला माहिती आहे कसं आहे ड्रायव्हरच्या नावाने जमीन येणार आणि आपले बॅगा उड्या ठेवून आणि एवढ्यावरती नाही थांबत मग तो मार्ग झाल्यानंतर त्याच्यावरचे टोलचे नाके हे मिळवणार टोल नाके आणि माझा शेतकरी भिकेचा कटोर घेऊन बाजूला फिरणार ही हालत मी होऊ देणार नाही अजिबात होऊ देणार नाही आणि म्हणून मी इकडे आलेले तर या दगाबाद सरकारचा पंचनामा हा कार्यक्रम घेऊन आता गावागावामध्ये शेड्यूल ठोका आणि जाऊन बसा त्या ऑफिसरच्या जो पण ऑफिसर असेल त्याच्या मध्ये आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली की जोपर्यंत ह्या गोष्टी होत नाही तोपर्यंत महायुतीला ना मत नाही हे निर्धाराने ठरवा निर्धाराने ठरवा कारण हे दगाबाद सरकार आहे या दगाबाज सरकारशी दगा तर करायलाच लागेल पण समोर समोर पण लढावं लागेल आणि मराठवाड्या म्हटल्यानंतर लढायचं कसं ते मी शिकवायची गरज नाही <laughs> रजाकारांशी लढलेला मराठवाडा आहे रजाकारांशी लढलाय त्या अत्याचाराच्या विरुद्ध लढलाय आणि आजचं जर शेतकऱ्यांचं हे मत असेल की रजाकारांपेक्षा भयानक हे सरकार आहे तर या सरकारशी आपल्याला संघर्ष करावाच लागेल तर कोणी तुम्हाला काही देणार नाही आहे तयारी तुमची खास करून मी तरुणाला विचारतोय कारण हे हे सगळे ज्येष्ठ बसले त्यांनी त्यांची त्यांची मेहनत केली ते आज ही ते त्याच तडफेने उभे आहेत आज सुद्धा मला खात्री आहे त्या दिवशी मी आंदोलन पुकारेन त्या दिवशी हीच फळी माझ्या समोर पहिल्यांदी नागर घेऊन उभी राहिला आले सरकारला फडता येऊ तेव्हा तरुण कुठे माझे घथकामध्ये आज हे दोन कार्यक्रम मी तुम्हाला देतो आहे त्याच्यानंतर तुमचा एक फेरा झाला दगाबाद सरकारचा पंचनाम्याचा की तुम्ही केलेला सरकारचा पंचनामा बघायला मी स्वतः येणार आहे विधिमंडळाचं अधिवेशन आता सुरू होईल त्या अधिवेशनात काय करायचं ते करूच पण तिकडे त्यांचं पाशवी बहुमत आहे पाशवी बहुमत आणि हे बहुमत हे चोरी मिळवलेलं बहुमत आहे hmm. मत चोरी करून मिळवले हे तर सरकारशी गद्दारी केलीच पन्नास टोके घेतलेच जर काम केलं असत तर मत चोरी का करायची गरज लागली असती काम केलं असतं आज सुद्धा मी गेल्यानंतर मला खरंच मी भारावून जातो कि की तुम्ही जेव्हा सांगता की उद्धवजी तुम्ही आमची कर्जमुक्ती केली होती असा हा झालो जेव्हा माझ्या आता लक्षात पण नाही याचा फोन मी कधी केला होता नाही केला होता मला नाही माहिती पण माझं म्हणणं की हीच तर आयुष्याची कमाई आहे आज काही नसताना सुद्धा मी आता गेलो होतो ना शेतामध्ये कोणी गेलं तुमच्याकडे सुद्धा मी येऊन उभा राहिलो तर मला खात्री आहे तुम्ही आनंदाने येऊन बस बाबा काय असेल गुळ पाणी तर पाणी भाजी भागते तर भाजी भागते चटणी मागते तर चटणी मागते मला प्रेमाने दिल्याशिवाय राहणार नाही हीच तर कमाई आहे आणि त्याच्यासाठी म्हणून मी लढतोय मी तर लढणार आहे तुमच्यासाठी लढणार आहे पण जेव्हा तुम्हाला हाक मारेन तेव्हा मात्र तुम्हाला ताकदी रस्त्यावरती उतरावं लागेल चाललं मग आपला पहिला काय कार्यक्रम धन सरकारचा पंचायत दुसरा काय कार्यक्रम महायुतीला वोट बंदी महायुतीला वोट बांधी धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस एन अपडेट